श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांच्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊन तुमचा दिवस आनंदात जावो. आता नवरात्र चालू आहे. नवरात्र म्हटलं की सगळेच दिवस महत्त्वाचे असतात, प्रत्येक दिवसाचं वेगळं महत्त्व असतं. तसंच नवरात्रीमधल्या पाचव्या दिवसाचं देखील वेगळं महत्त्व आहे. सोमवारी नवरात्रीतला पाचवा दिवस आहे, पाचवी माळ आहे, म्हणजेच पंचमी आहे. आणि पंचमी ललिता पंचमी आपण म्हणतो. नवरात्रीमध्ये येणाऱ्या पंचमीला ललिता पंचमी म्हणतात आणि सगळ्यात महत्त्वाचा असा हा दिवस आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी एक उपाय करायचा आहे या दिवशी. हा उपाय केल्यामुळे तुमच्या मुलांची प्रगती होणार आहे, त्यांच्या शैक्षणिक प्रगती होणार आहे, शैक्ष शिक्षणामध्ये यश मिळणार आहे, करिअरमध्ये त्यांना यश मिळणार आहे आणि त्यांना मनासारखं यश लाभणार आहे. तर उपाय काय आहे तेही आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आता जर तुमची मुलं लहान असतील तर प्रत्येक आईने हा उपाय करायचा आहे आणि मोठी असतील तर मुला स्वतः स्वतः हा उपाय करू शकतात. पंचमी तिथी ही माता सरस्वतीसाठी समर्पित असते आणि माता सरस्वती तर बुद्धीची देवता आहे. हा उपाय तुम्ही दर पंचमीला, महिन्याला पंचमी येते तर त्या प्रत्येक पंचमीला तुम्ही करू शकता, पण आपल्याला कामामुळे किंवा काही कारणामुळे शक्य होत नाही. पण ही जी पंचमी आहे, नवरात्रीमधली पंचमी आहे, या पंचमीला तर तुम्ही नक्की हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला दर महिन्याला शक्य नसेल तर वर्षातून एकदा या पंचमीला तरी तुम्ही हा उपाय नक्की करा. सगळ्यात सकाळी केला हा उपाय तुम्ही दिवसभरात करायचा आहे, पण मुलं शाळेत जायच्या आधी, कॉलेजला जायच्या आधी सकाळी केला तर उत्तम आहे. पण नाही शक्य झालं तुम्हाला तर तुम्ही दिवसभरात कधीही हा उपाय करू शकता. ललिता पंचमीचे व्रत हे धनप्राप्तीसाठी, विद्याप्राप्तीसाठी, इच्छापूर्तीसाठी अशा विविध कारणांसाठी केलं जातं. सगळ्यात आधी काय करायचं आहे, माता सरस्वतीची पूजा करायची आहे. माता सरस्वती ही बुद्धीची देवता आहे आणि बुद्धीची देवता आपल्यावरती प्रसन्न असली की माता लक्ष्मीची देखील आपल्यावरती कृपा होते. आता तुम्ही बघता, जे कोणी चांगलं शिकलं आहे, करिअर चांगलं झालं आहे, त्यांना प्रगती होत जाते. जे शिकत आहेत, ज्यांच्यावरती माता सरस्वतीची कृपा आहे, त्यांचं करिअर चांगलं होतं, त्यांना यश लाभत जातं आणि मग त्यांची प्रगती होते आणि माता लक्ष्मीचा वरदहस्त देखील त्यांना लाभतो. म्हणूनच माता सरस्वतीची कृपादृष्टी आपल्यावरती प्राप्त व्हावी, आपल्या मुलांना त्याची प्रगती व्हावी, मुलांसाठी माता सरस्वतीचा आशीर्वाद लाभावा, यासाठी हा आईने, प्रत्येक आईने करायचा उपाय आहे. हा उपाय तुम्ही ललिता पंचमी दिवशी करायचा आहे. तर काय करायचा आहे उपाय, सकाळी तुम्ही घ्यायचा आहे माता सरस्वतीचा फोटो घरात असेल तर तो घ्यायचा आहे, त्याची पूजा करायची आहे, त्याला हळद कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहेत. मोरपीस असेल तर ते देखील ठेवायचं आहे, कारण माता सरस्वतीचं वाहन मोर आहे आणि आपल्याला माहिती आहे मोरपीस हे माता सरस्वतीला प्रिय आहे. त्यामुळे माता सर मोरपीस असेल तर ते देखील तुम्ही ठेवायचं आहे. सरस्वतीचं चिन्ह असतं, एक यंत्र असतं, ते असेल तर ते देखील ठेवायचं आहे आणि त्याची पूजा करायची आहे. अशा पद्धतीने सागरसंगीत पूजा मांडायची आहे. त्यानंतर मुलाला आपल्या मुलाला मूल लहान असेल तर मांडीवरती घ्या, मोठा असेल तर शेजारी बसवा. तीन महिन्याच्या पुढच्या मुलांना हा उपाय करायचा आहे, कारण त्याच्या आधीची जी लहान मुलं असतात त्यांना आपण वरचं काही खायला घालत नाही, त्यामुळे त्याच्यानंतरच्या मुलांवरती हा आपण उपाय करायचा आहे. ज्यांना आपण वरचं खायला घालत असतो त्या मुलां त्या वयापासून अगदी मोठ्या मुलांपर्यंत हा उपाय तुम्ही करायचा आहे. त्या मुलांना शेजारी बसवायचा आहे आणि महालक्ष्मीचा हे माता सरस्वतीचा जो बीजमंत्र आहे तो म्हणायचा आहे. ऐम हा बीजमंत्र आहे. आणि काय करायचं आहे, दर्भाची काडी घ्यायची आहे. दर्भाची काडी तुम्हाला मठात मिळून जाईल, नसेल मिळाली तर तुम्ही सोन्याची अंगठी घ्या किंवा कानातला असेल त्याचा पाठीमागचा दांडा असतो त्यांनी लिहू शकता किंवा सोन्याची कुठलीही वस्तू चांदीची घेतली तरी चालू शकते. काही नसेल शक्य तर तुमच्या बोटाने स्वच्छ बोट करून त्या बोटाने देखील तुम्ही हा उपाय करू शकता. काय करायचं आहे, तुमचं बोट किंवा दर्भाची काडी किंवा सोन्याचं काय असेल ते मधामध्ये बुडवायचं आहे आणि मुलांना जीभ बाहेर काढून त्यांच्या जिभेवरती एम लिहायचं आहे. तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल मुलांच्या जीभवरती एम कसं लिहिलं आहे. अगदी पटकन काढून घ्यायचं आहे, कारण मुलं जास्त वेळ जीभ बाहेर ठेवत नाहीत. पटकन अगदी छोटंसं काढून घ्यायचं आहे, एम लिहायचं आहे, कारण हा माता सरस्वतीचा बीज मंत्र आहे. हा मंत्र तुम्ही मुलांच्या जिभेवरती लिहायचा आहे. त्यानंतर हा उपाय करून झाल्यानंतर माता सरस्वतीचा मंत्र मंत्र देखील तुम्ही म्हणायचा आहे. अकरा वेळा म्हणा, एकवीस वेळा म्हणा किंवा तुम्हाला जास्तीत जास्त जितका शक्य असेल तेवढ्या वेळा म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे, ओम एम ह्रीम क्लीम श्रीम सरस्वते बुधजनने स्वाहा. ह्या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे, मुलांकडूनही करून घ्यायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे तुम्ही बघू शकता की आपल्या मुलांमध्ये प्रगती झाली, आपल्या मुलाची प्रगती झाली आहे, त्याच्यात बदल झाला आहे, तो सांगितलेल्या गोष्टी ऐकत आहे, अभ्यासाचं लक्षात राहत आहे, मुलं एकपाठी होतात, त्यांना प्रत्येक गोष्टीत यश मिळतं आणि चंचल वृत्ती जी आहे ती कमी झाली आहे आणि अगदी शांत अगदी समंजस असे आपला मुलगा झाला आहे, वागतो आहे आणि अभ्यासामध्ये देखील हुशार झाला आहे. हा अनुभव तुम्हाला येईल, हा बदल तुमच्या लक्षात येईल. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. अगदी साधा आणि सोपा असा हा उपाय आहे. प्रत्येक आईने ललिता पंचमीला हा उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली तर तुम्ही या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.